महान योगगुरू तज्ज्ञ छगन भुजबळ, आयुर्वेदाचार्य तो छगन भुजबळ. ऐक आता, हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणलं असता ते चष्मा नाकाच्या खाली आलेले ह्या इथं, असा थाय थायट केला असता जसं नाचे आहे. माया ओबीसीला त्रास माया. बघ आता, हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळी वाळीत टाकलं वाळीत, आमच्या लोकाला गावातून जाऊन द्यायनात. किती मोठा अन्याय हो मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा याचा. आम्हाला इकडून पाटावून जा म्हणतात, पाटावून येड्या बाबळीतून, आणि इकडून बरडावून जा म्हणतात, बरडावून. तुम्ही गावातून नाही जायचं. जे शोषण पूर्वी झालं गोरगरीब जनतेचं पूर्वीच्या काळात, बौद्धांचं त्यांचं, तसं आज मराठ्यांचं शोषण सुरू केलं यांनी. गाव बंद केलं आम्हाला. आता आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळाला शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक आहेत. आता उद्या एखादं मेलं अडवणूक, दवाखान्यात न्यायचं कुठून? हेच जर आम्ही केलं असतं मराठ्यांनी तर म्हणले असते मराठ्यांनी लोकाला वाळीत टाकलं, रस्त्यावर जाऊन देत नाही शासनाच्या. यांच्या बापाचा रस्ता आहे का? शासनाचा रस्ता आहे. केला का नाही बंद? हेच मराठ्यांनी केलं असलं त्याचं उत्तर द्या मला फक्त आता. हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झाला असता, कसे नाचले असते घुंगरं बांधून पायात, हातात सुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकात सुद्धा बांधले असते त्यांनी घागरमाळी अशा. अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ग बाया आमच्यावर. आता ग, आता मराठ्याला वाळीत टाकलं.
पाटील साहेब, काल
आता मराठ्याला मराठी केलं असतं म्हणलं असतं वाळीत टाकलं. सरकार आहे की हे देवेंद्र फडणवीस शाळा चालवतात का? हे छगन भुजबळ राज्य चालितो का? आ? आमचा.